फुलंब्री मतदारसंघातून मराठवाड्यातील सर्वात जास्त मताधिक्याने अनुराधा चव्हाण यांना विजयी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अपमान करणाऱ्या प्रवृत्तीला धडा शिकविण्यासाठी अनुराधा चव्हाण यांना मतदान करा, असे आवाहन अनुसूचित जाती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष लालसिंह आर्याजी यांनी केले. भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या मेळाव्याला संबोधित करताना ते बोलत होते. काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निवडणुकीत पराभव करून अपमान केला. बहुजन बांधवांच्या आज देखील भावना दुखावल्या जात आहेत. भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार म्हणून देशभर राज्यात भाजप विरोधी प्रचार सुरू केला. असे काही नसून संविधान हा देशातील सर्वोच्च ग्रंथ आहे, त्याला बदलण्याचा प्रयत्न भाजपने केला नाही तर संविधान जनजागृतीची मोहीम भारतीय जनता पार्टीने हाती घेऊन बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान घराघरात पोहोचवण्याचं काम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केले. त्याच कामाची दखल घेऊन आज प्रत्येक बहुजन बांधवांनी विचार करायला हवा. संविधान रक्षणासाठी पंतप्रधानांचे सुरू असलेल्या कार्यासाठी त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या फुलंब्री मतदारसंघातून मराठवाड्यातील सर्वात जास्त मताधिक्याने अनुराधा चव्हाण यांना विजयी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अपमान करणाऱ्या प्रवृत्तीला धडा शिकविण्यासाठी अनुराधा चव्हाण यांना मतदान करा, असे आवाहन अनुसूचित जाती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष लालसिंह आर्याजी यांनी केले. भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या मेळाव्याला संबोधित करताना ते बोलत होते.